सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता माझी सर्व सकाळची कामं आटोपलेली आहेत आणि माझी आंघोळसुद्धा झालेली आहे, देवपूजासुद्धा झालेली आहे आणि माझ्या बाळांचीसुद्धा आंघोळ झालेली आहे. आणि आता सध्या मी त्यांना झोपून दिलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, एक बाळ पाळण्यात झोपलेला आहे आणि एक बाळ खाली झोपलेला आहे. दोन पाळणे आहेत मित्रांनो, एक हा विकतचा पाळणा आहे आणि हा एक घरी बांधलेला दोरीचा पाळणा आहे. पण तो विकतच्या पाळण्यात झोपत नाही, तो खालीच झोपतो, त्याला खाली झोपायला आवडते म्हणून आम्ही त्याला खालीच झोपवतो. आता माझी बेडरूम फक्त आवरायची आहे. आता मी बेडरूम आवरून घेते. आम्ही रात्री झोपायच्या आधी मच्छरदाणी लावत असतो, तर ती मच्छरदाणी आता मला काढायची आहे. चला तर तुम्हाला दाखवते आम्ही बेडरूमला मच्छरदाणी कशी लावत असतो बेडला. तर या ठिकाणी मी बेडची मच्छरदाणी काढत आहे आणि जे ब्लँकेट आहेत त्यांचीसुद्धा घडी करून घेणार आहे. ही सर्व कामे मला माझे दोन्ही बाळ झोपल्यानंतरच करावी लागतात, नाहीतर ते मला काहीच करू देत नाही, माझ्या मागे मागे फिरत असतात. तर आता मी या ठिकाणी कपडे धुवायला घेत आहे. त्यासाठी मी वॉशिंग मशीनमध्ये पाईप लावून घेत आहे. पाण्याचा पाईप लावल्यानंतर मी यामध्ये निरमा पावडर टाकत आहे आणि सर्व कपडे मी मशीनमध्ये टाकलेले आहे. आता माझे कपडे धुवून झालेले आहे. आता मी ते कपडे ड्रायरमध्ये टाकत आहे आणि मी कपडे नेहमी उलटे सुकवत असते, कारण उलटे कपडे वाळवल्यामुळे आपल्या कपड्यांचा कलर जो आहे तो जात नाही, उन्हामध्ये फिका पडत नाही.
तर या ठिकाणी आता माझे कपडे धुवून झालेले आहेत आणि माझी सर्व सकाळची कामे आटोपलेली आहेत. आता मी थोडा वेळ माझ्या मुलांसोबत घालवते. तर या ठिकाणी मी आता रात्रीच्या जेवणाची तयारी करत आहे आणि रात्रीचं जेवण म्हटलं की थोडं आपण हलकं खायला घेतो. तर या ठिकाणी मी सोले भात करायला घेतलेला आहे. आता हे जे तुरीच्या शेंगांचे दाणे असतात, ओले दाणे, त्याला आमच्या विदर्भात सोले म्हणतात. आता तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कुकरमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. आता या तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. हा भात खूप हलका आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊया. थोडं जिरं घालून घेऊया. आमच्याकडे रात्री जास्त करून खिचडी किंवा भातच आम्ही बनवतो. आता यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट घालून घेणार आहे मी. एकदा याला मिक्स करून घेऊया चांगलं. आता यामध्ये आपण जिरं पावडर आणि धने पावडर घालणार आहे. हळद सुद्धा घालून घेऊया आणि लाल तिखट पण घालून घेऊया. या ठिकाणी मी सर्व मसाले घालून घेतलेले आहे. आता आपल्याला एकदा हे फिरवून घ्यायचं आहे आणि मी आता हे सोले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. आणि या सोलेला आपल्याला 10 मिनिटं या फोडणीमध्ये होऊ द्यायचं आहे. त्यासाठी आपण कुकरवर झाकण ठेवूया. आता या ठिकाणी आपण या झाकण काढून घेणार आहे. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहे. या ठिकाणी मी एक गडवा पाणी घातलेलं आहे. थोडं आणखी पाणी घालते यामध्ये. गॅसचा पावर आपल्याला आता मोठा करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यावर आपल्याला हे आणखी एक वेळा काढून घ्यायचं आहे.
मी या ठिकाणी फ्राईड राईस मसाला घालणार आहे. हा ऑप्शनल आहे, जर आपल्याकडे नसेल तर आपण तसाही हा भात केला तरी खूप छान लागतो. आता आपल्याला हे सर्व एक वेळा हलवून घ्यायचं आहे मीठ आणि मसाला टाकल्यानंतर. आता आपल्याला पाणी उकळू येऊ द्यायचं आहे, कारण पाणी उकळू आल्यावर जर आपण तांदूळ टाकले तर तो भात भिजत जात नाही. या ठिकाणी आपलं पाणी उकळू आलेलं आहे. आता मी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी हे तांदूळ यामध्ये घालणार आहे. आता एक वेळा पुन्हा आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे आणि फक्त 2 मिनिटं आपल्याला हे आणखी थोडं उकळू द्यायचं आहे. तर आता मी कुकरला झाकण लावून घेते आणि आता 2 शिट्ट्या काढून घेऊया आपण. गॅसची फ्लेम जास्त मोठी पण नाही, मीडियम करून घेऊया आणि 2 शिट्ट्या होऊ देऊया आता आपण याला. तर या ठिकाणी हा झाला आपला सोले भात बनून तयार. आता मी हा जेवायला घेत आहे. पहा किती छान झालेला आहे आपला सोले भात. या सोले भातासोबत आपल्याला दुसरं काहीच कशाचीच गरज नाही आहे. हा सोले भात आपण चमच्याने खाल्ला तरीही खूप छान लागते. तुम्ही सुद्धा करून पहा. तुम्हाला हा सोले भात कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या ब्लॉगला आपण इथेच थांबूया आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. Bye bye.